5 मिनिटात तयार होणारा भन्नाट चवीचा असा हा पदार्थ आपण तयार करू. एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी दही घातलं, अर्धी वाटी पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं या पद्धतीनं. त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि 20 ते 25 मिनिटासाठी हे मिश्रण तसंच ठेवून द्यायचं. त्यानंतर या ठिकाणी इथं अर्धी वाटी कांदा बारीक चिरलेला घेतलेला आहे. त्यानंतर हिरवी मिरची आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेले ते यामध्ये टाकून घ्यायचं. थोडी कोथिंबीर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आहे ते या ठिकाणी आपल्याला पाणी लागणार आहे, तर पाणी आहे ते गरजेपुरतं वतायचं. मी तर अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये वतून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिश्रण आहे ते जास्त सैल करायचं नाही आहे. छान असं मिक्स झाल्यानंतर इथं पाव चमचा इतकं खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि नंतर फेटून घ्यायचं. त्यानंतर इथं आप्पे पात्र आहे त्याला तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे आणि मिश्रण आहे ते यामध्ये थोडं थोडं करून इथं भरून घ्यायचं आहे. जास्त फुल भरू नका, आप्पे आहे ते फुलण्यासाठी जागासुद्धा ठेवायची आहे. तर यावरती आता झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं आप्पे आहेत ते एकदम मिडियम आचेवरती वाफ देऊन घ्यायचे आहे. पाहू शकता क्रिस्पी असे आप्पे तयार झालेले आहेत. तर ही रव्याचे आप्पे अगदी झटपट तयार होतात. नक्की तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर हिरवी चटणी आहे त्याच्याबरोबर तुम्ही एन्जॉय करा. धन्यवाद.